नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. हाय करवणे, हाय. तर ॲक्च्युली मी आहे आता सध्या नालासोपारामध्ये. तीन दिवसापूर्वी आलेलो मुंबईला आणि आता परत गावी चाललो आहे. कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गणेश चतुर्थी आता सुरुवात होतेच, तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला मंडळी, ॲक्च्युली मुंबईला येण्याचं रिझनच हे होतं. तर आता आपण चाललेलो आहे मालाडला. तर गंगा गेला आहे पुढे, मी पण जातो. आता सगळ्यांची जमवा जमवा म्हणजे ॲक्च्युली आपली ग्रुप बुकिंग असते, गावची खास बस असते गणपतीसाठी, तर त्या बसमधूनच आपल्याला जायचं आहे गावी. संध्याकाळचे आत्ता वाजलेत लगभग साडेतीन. तर बघूया, बस पकडता पकडता उशीर होणार आहे ना.
हो.
ॲक्च्युली काय झालं आहे ना, संप होता त्यामुळे सर्व जरा गडबड झालं आहे, त्यामुळं बसेस पटापट मिळत नाही आहेत. तर गंगा तिथं पोहोचला आहे ऑलरेडी, तर मी पण आता निघतो आहे. मालाडला सोडून तिकडे जाईन किंवा काहीतरी करेन, बघूया कसं होतं, किंवा मग मालाडलाच थांबावं लागेल, कारण तिकडे जे सगळेजण आहेत ग्रुपवाले, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावं लागेल, त्यांना टायमिंगवर आणवावं लागेल आणि त्याच्यानंतर मग निघावं लागेल. तर असं सगळं आहे. तर चला, ज्या कारणासाठी मुंबईला आलेलो त्या कारणासाठी निघूया आणि गाडी घेऊन मग थेट जाऊया आपल्या निवळी गावी, खास गणपती सणासाठी. चला, रात्रीचे मंडळी दहा वाजलेले आहेत. दुपारी व्हिडिओला सुरुवात केलेली साडेतीन वाजता, तर आता रात्री दहा वाजता परत व्हिडिओला सुरुवात करतो. याचं कारण असं, ट्रेन जाऊ दे. याचं म्हणजे कारण एवढंच की आपण साडेचार पाचला इथे आलो. ॲक्च्युली गंगा गेला आहे गाडी मॅनेज करायला आणि मी आलो इकडे सगळी माणसं मॅनेज करायला. तर आता आपण आहोत मालाडला. मालाड स्टेशनला आपण थांबलो आहे सर्वजण, बरीच जणं आहेत. ॲक्च्युली दोन गाड्या आहेत आपल्या गावाला जाणाऱ्या. तर गंगा गेला गाडी आणायला, पण तिकडे मॅटर असं झालं आहे, पॉलिटिक्स पार्टीच्या पण गाड्या बऱ्याचशा कोकणात जातात गणेश उत्सवासाठी. त्या गाड्या ऑब्वियसली आहेत, फ्रीमध्ये लोकांना घेऊन जातात, पण पॉलिटिक्स पार्ट्या मार्केटिंग पण करतातच. ग्रुप बुकिंगच्या जेव्हा आपण गाड्या करतो ना, तेव्हा साधारण जूनमध्ये याची बुकिंग करावी लागते. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चार महिने पैसे तिकडे एम एस आर टी सीच्या अकाउंटमध्ये पडलेले असतात. त्याच्यानंतर जेव्हा गाड्या सोडायची वेळ असते, पाच तारीख आज आणि तीन वाजता मला गाडी मिळणार होती, पण आता रात्रीचे दहा वाजले, तर अजून पण गाडी मिळालेली नाही आहे. गंग्या तिकडेच आहे, चेक नाक्याला ॲक्च्युली भाईंदरला. यावर्षी गाड्या आहेत त्या चेक नाक्यावरून आपल्याला मिळणार आहेत, तर अजूनसुद्धा गाडी मिळालेली नाही आहे आणि हा त्रास सहन करावा लागतो आहे. पॉलिटिक्स पार्टीचे माणसं येतात आणि बरोबर त्यांना त्यांच्या गाड्या मिळून जातात. आता हा फक्त दरारा असल्यामुळं, आणि जो नॉर्मल माणूस आहे, सामान्य नागरिक, तो मात्र नेहमी भरडलाच जातो. ह्याच्यावर बोलायला गेलं तर आपल्यालाच प्रॉब्लेम आहे. तर कधी थांबणार, काय थांबणार माहिती नाही, फक्त हुकुमशाही चालू आहे सर्वीकडे. बघूया, रात्रीच्या दहा वाजले, तिकडे माणसं सगळी वेटिंग करून करून कंटाळलेत, लहान मुलं आहेत, सर्व आहेत. कारण इथे टायमिंग आमचं होतं साधारण चारचा, पण आता वाजलेत रात्रीचे दहा, मला वाटतं बारा एक वाजेल शक्यतो. एक गाडी आपल्याला मिळाले, एक गाडी लवकरात लवकर येईल. दुसरी गाडी आल्याशिवाय मी पण जाऊ शकत नाही, कारण दुसऱ्या गाडीतून आपण जाणार आहे. तर पहिल्या गाडीतून जे काय माणसं जातील त्यांना पाठवायचे, नंतर दुसऱ्या गाडीतून आपल्याला पाठवायचे आहेत. बघूया कसं कसं होतं, पण यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. आता मला वाटतं ग्रुप बुकिंग गाडी आम्ही पुढच्या वर्षी बंदच करणार, कारण मॅटर खूप होतात. आणि कसं होतं, बुकिंग करताना माणसांसाठी आपण काहीतरी करायला जातो, पण नंतर एवढं सगळं होत असेल ना, त्याच्यानंतर काय मतलबच राहत नाही. ते आपली माणसं इकडे अडकलेत. अवनी हाय का? हां, इकडे अवनी कंटाळले. इकडे बघा माणसंच बसलेले आहेत. आमचे बोजे वगैरे सगळे इकडे आहेत. हा बघा इकडे. काय गाडी येते की नाही?
गाडी बघूया आता काय येते का नाही.
एक निघाले, बघू कधी येते. इकडे सर्व सामान ठेवलेलं आहे आणि हे बघा लहान मुलं वगैरे सर्व आता जेवणाची वेळ झाली. रात्रीचे साडे दहा वाजलेत. एक गाडी तर कशी बशी आपल्याला मिळाली आणि ती आलेली आहे. चला बाय बाय. चला दादा बाय बाय बाय, जावा सावकाश.
ये मला दाखव, मला दाखव, मला दाखव.
हां हां चला, आम्ही येतो पाठच्या गाडीन.
लवकर ये, लवकर ये.
सावकाश.
नाही तर चल आमच्या गाडीत ना.
नाही नाही, ती पण गाडी घेऊन यायला लागेल ना मग.
भेटूया आपल्या गावाला, भेटूया.
गावालाच गावालाच. चला चला जावा सावकाश, भेटू उद्या गावातच. बाय बाय, जावा. हो करतो फोन मी, गाडी भेटली की एकदा बघूया. मध्ये आसपास काय झाली भेट तर होईल, नाही तर मुश्किल आहे.
ए चला, येते नाही का?
चला चला बाय बाय, आम्ही येतो पाठवून. चला चला. <laughs> बाबा बाबांना बाय कर.
चल बाय.
बाय.
चल येते आमच्या बरोबर येते.
ती सांगते चला.
चला.
सगळे निघाले ना,
<laughs>
आता रा- गांगरेल.
हा पाऊस आला ना मग आपल्याला थांबायचं अजून, सगळ्यांना घेऊन जायचं अजून. काय
पाऊस आला.
हा काय आलं भरपूर. चल बाय.
ऍडजस्ट करतो चल.
झालं चल चल चल.
गाडी गाडी नाही, गाडी नाही, गाडी.
हा गाडी तर निघत नाहीत. भेटू गावातच भेटू आता.
जाऊया आता.
हां मामा बाय बाय बाय.
ये दादा ये.
नाही नाही येतो पाठवून येतो. शुभ सकाळ मंडळी. थेट आता गाडीमध्ये आलोय. अचानक मला स्टेशनवरून गाडीमध्ये कसा आलो याच्या पाठीमागं मोठी स्टोरी आहे, तर ती आता घरी गेल्यावरती सांगेन कदाचित. आता इथे गाडीमध्ये नाही सांगत बसत आहे, तेवढंच सांगतोय की थोडासा इश्यू झाला बराचसा. तर आमची दुसरी गाडी आहे ना ती सकाळी निघणार होती, त्यामुळं लकीली रोहित निघाला होता गावाला, बोलणं झालं. तर शेवटी तुम्हाला गावाला पोचायचा कुठला तरी सहारा असतोय. तर मग आता ती दुसरी गाडी गंग्याच्या भरोश्यावर सोडून मी आलो आहे आणि ती गाडी ऑलरेडी आता निघाले, म्हणजे सकाळी मला वाटतं काहीतरी चारच्या दरम्यान ती निघाले. तर असा सगळा झालं आहे सगळं गोटमॅट, ठीक आहे. तर <laughs> आता आपण निघालेलो आहे गावी. तर प्रवास असा केला आपण खोपोली मार्गे पाली, पालीतून आपण मानगावला बाहेर आलो आहे. जर तुम्हाला मानगाव पण स्किप करायचं असेल तर पुढे लोन लोणेरेला बाहेर पडू शकतो ना आपण,
लोणेरे नाही, डायरेक्ट आपलं महाड.
महाडलाच.
हा म्हणजे जे अं,
लोणेरेला पण आहे ना एक?
हा पण महाड बेटर आहे.
अच्छा, तर डायरेक्ट तुम्ही महाडला पण जाऊ शकता.
ते जे आपलं महाडवरनं जो रस्ता जातो ना रायगडला.
हां हां हां, मग निजामपूर सरळ जायचं तुम्ही ना खाली मान मान
हा, फक्त तेच आहे की तो मोठा वयस आहे, गरज असेल तरच.
हां किलो तरच. आता सध्या तरी आम्ही मानगावला का आलो आहे, मला म्हटलं थोडंसं तरी तुम्हाला अपडेट द्यावा. तर आमची जी पहिली बस आहे ना ती अजून आहे, म्हणजे सकाळचे आता किती वाजलेत माहिती आहे का, पावणे सात झालेत. वडखळला आहे, म्हणजे ट्राफिक बऱ्यापैकी त्या रोडला आहे. आणि त्याच्यानंतर गाड्या उशिरा मिळाल्यामुळे अरे ड्रायव्हर आहेत ते पण जरासे त्यांना झोप येत होती, तर ती गाडी आमची थांबलेली आहे वडखळला. आणि दुसरी जी गाडी आहे ती अजून कळंबोलीच्या आसपास आहे. म्हणजे त्या गाड्या येता येता मला वाटतं आता संध्याकाळ होणार आहे. पण मानगावपर्यंत आलो आहे. मानगावच्या आता पुढचा जो आहे ना इथे आता काही ट्राफिक तरी अजून तरी दिसत नाही आहे मला वाटतं.
पण ते होणार आता.
होईल ना लोणेरेला.
मग इथे कसं आहे, मानगावचं कसं असतं, कॅल्क्युलेशन्स कशी लावायची की जेव्हा बाजारपेठ बंद होणार तेव्हा तुम्ही मानगावमध्ये पोहोचलं पाहिजे किंवा बाजारपेठ सुरू व्हायच्या.
हां हां हम्म. हम्म.
आता आपण आलो, मानगाव क्रॉस केलं ना, तर अजून बाजारपेठ सुरू नाही झाली, म्हणून आपल्याला ट्राफिक नाही.
हां अच्छा,
पण आता तू थोड्या वेळाने येशील ना तर ट्राफिक लागणार, कारण ते बाजारपेठ होते, मग ते एस टीज पण बाहेर येतात, त्या डेपोतनं लोकल गाड्या येतात, मग ते ट्राफिक होऊन जातं.
तर ट्रॅफिक होणार परत. हां हां, सगळं येतात, लोकल गाड्या येतात. हां, तर असा सगळा प्रॉब्लेम आहे. पण यावर्षी जी आहे ना ती आपले गणेश चतुर्थीसाठी जे चाकरमान्यांसाठी किंवा जे कोकणवासियांसाठी काय जी सेवा दिली एम एस आर टी सीने, त्यावर खूप नाराज आहे मी.
हम्म.
म्हणजे काय फायद्याची नाही, जूनमध्ये पैसे भरूनसुद्धा आम्हाला गाड्या काय मिळाल्या नाही आहेत. तो एक मोठा मुद्दाच झाला आहे. ठीक आहे, कारण रात्री जेव्हा लहान मुलं बाळं घेऊन जेव्हा एखादा माणूस वेट करतो, दुपारी तीनची गाडी, एक गाडी आम्हाला मिळाली अकरा वाजता आणि दुसरी गाडी सकाळी चार वाजता, म्हणजे बारा तेरा तासाने भेट. तर हे सगळं झालेलं आहे. असो, तर आता तरी बघूया पुढचा अपडेट मी देतो तुम्हाला. मध्ये मग कॅमेरा मला ऑनच करावा वाटला नाही, कारण एवढी खतरनाक सिच्युएशन झालेली.
हम्म. पण
रोहित देव माणसासारखा आला म्हणून.
रोड चांगले आहेत, पाली खोपोलीवाला रोड चांगला आहे.
हो
फक्त एवढंच आहे की अं, जर गाड्या असतील ना सोबत तरच तुम्ही तिथून या, कारण सुमसाम रस्त्यामध्ये काय नाही आहे.
हम्म. हो, ॲक्च्युली आठ रस्ता आहे, म्हणजे जर काय गाडीला किंवा काय असं झालं तर थोडंसं कसं आहे मध्ये अटकू शकता तुम्ही, त्या कारणाने आता गणपतीला बऱ्यापैकी गाड्या त्या रोडने येत आहेत ना बऱ्या?
म्हणजे गाड्या होत्या आणि शिस्तीत चालवत होते लोक, त्याच्यामुळे ट्रॅफिक नाही मिळालं.
हो हो. हां
म्हणजे कंटिन्यू गाड्या होत्या, फक्त एवढंच आहे की शिस्तीत, म्हणजे समोर रस्ता खाली दिसतोय म्हणून ओव्हरटेक करायला जाणार आणि प्रॉब्लेम काय होतो की ब्लाइंड स्पॉट आहे, मग समोर कोण आला तर सगळ्यांनाच अडकवणार तो.
हां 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 राईट. गावाला येत आहे तर काळजी घ्या. हे बघा.
असे हे थांबले
हां, त्यामुळे तिकडच्या गाड्या इकडे आल्या, इकडची गाडी तिकडे आली.
सगळे कन्फ्युज.
हां, हे बघा गाड्या बघा कुठल्या कुठल्या आहेत. ही फलटण कराड दोन गाड्या आहेत आपल्याकडे.
कंडिशन बघ.
खतरनाक. इकडे पण बऱ्याचशा गाड्या लागल्या त्या बघा.
एसट्या म्हणजे मला वाटतं पूर्ण महाराष्ट्र खाली झालाय आणि सगळ्या एसट्या त्यांनी इकडेच मागवल्या.
हो, सगळं. कारण कसं आहे, मुंबई खाली होते यावेळेस, तर ते मुंबईतल्या लोकांना इकडे येण्यासाठी गाड्या कुठल्या, तर सगळ्या गाड्या मागवलेल्या असतात आणि मग सगळं ट्राफिक जाम होतं, ते तेच रिझन असतं. म्हणजे गणपतीच्या अगोदरचे दोन ते तीन दिवस फुल ट्राफिक. आणि मुंबई गोवा हायवे काही बनणार नाही एवढं लवकर, त्यामुळे ट्राफिकचं ते झेलायचंच आहे आपल्याला.
नाही. हो. हा, म्हणजे क्वालिटी वर्क पण नाही ना.
हो हो.
म्हणजे जे काय बनतंय तर असं सॅटिस्फॅक्शन असतं ना की एवढ्या वर्षानंतर आपल्याला तो हायवे मिळतोय, पण ते वर्क सॅटिस्फॅक्शन पण नाही.
हम्म. तेच तर तेच तर. हे बघा डायव्हर्जन. एक आपला लोणारेचा पॅच जर निघाला ना तर मग आपण.
हा, आपलं नाही, आपण जाऊ, कारण की आता आपलं जे कॅल्क्युलेशन आहे ना, वा ते बघ
हां, हाच आहे ना.
एटीन मिनिट्स कंजेशन सांगितलंय.
अच्छा, गुगलवाली बाई काय काय मध्ये मध्ये सांगत असते अपडेट.
बोलते, पण गुगलवर विश्वास नका ठेवू, कारण आम्ही जेव्हा निघालो ना तर तेव्हा आम्हाला दाखवत होते की तुम्ही सात साडेसात तासात पोहोचणार.
हो. हम्म. हां,
आणि साडे केवढा मोठा खड्डा आहे, सात साडेसात तासात पोहोचणार, ते पण रेग्युलर रूटने.
खड्डा. हां हां.
का आता माझं कसं आहे की आपल्याला रस्ते पाठ आहेत किंवा सगळे शॉर्टकट माहीत आहेत, म्हणजे आमच्याकडे हे एक्स्ट्रा शॉर्टकट्स पण आहेत.
हम्म.
म्हणजे जर जर आता आपण ज्या रूटने आलो तिथे काही घडलं असतं तर अजून शॉर्टकट्स होते आपल्याकडे, ते नंतरची गोष्ट.
हो. हम्म. हो.
पण ठीक आहे. आता मेन हा जो पॅच आहे ना, इथे काल खूप ट्रॅफिक झालेलं, आता पण दिसतंय मोठं ट्रॅफिक दिसतंय, लांबलचक लाईन दिसते.
हां, गुगलवाली बाईने सांगितलं वीस मिनटं.
हां, आणि गुगल बाई अगोदर दाखवत नव्हती, नाहीतर आम्ही महाडवरनं आलो असतो.
बघूया. हां, महाडवर आता सांगते ती.
तर त्यामुळे तुम्ही भरोसा ठेवू नका गुगलवर.
सहा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेत, बघूया किती वेळ लागतोय. म्हणजे दोन्ही रोड तर जाणाऱ्या गाड्यांनी पॅक केला आहे. आणि थोड्या वेळात काय होईल माहिती आहे का, कोणतरी कोणतरी एक कोणतरी एक जण निघेल जो तिकडून पण गाडी टाकणार, मग त्याच्या पाठून.
आता अजून गाड्या नाही आल्या तर आहेत तिकडे उभ्या, एस टी दिसते.
हां, असणार असणार कोणतरी एक जण तरी.
अरे हा इथे ब्रिजचा काहीतरी सीन आहे रे.
मग अच्छा, ट्राफिक तर इथं लोणेरेला भरपूर झालं आहे. तर आम्ही इथून आता युटर्न घेतो आहे आणि लोणेरेवरून आहे ना आतून एक रोड आहे, तो रोड आपण पकडूया आता. लोणेरेला आहे ना गुगलवाली बाई सांगते साधारण अर्धा तास, म्हणजे इथे साधारण दीड दोन तास पण जाऊ शकतात, कारण तिन्ही रोड आहेत ना इथले जायचे यायचे सगळे पॅक करून टाकलेत. त्यामुळे आता इथून एक आहे तो आपण रोड पकडूया.
श्रीवर्धन हरिहरेश्वर
हे बघा हरिहरेश्वरला जायला जो रोड आहे,
जो खेडला बाहेर पडतो ना तो
हां डायरेक्ट खेड कशेडी वगैरे सगळं आपण स्किप करून खेडला आपण बाहेर पडणार.
थोडे किलोमीटर जास्त होतील,
हा बघा हा रोड,
किलोमीटर जास्त होतील पण ठीक आहे.
हो बघूया त्याचं पण सांगूया पुढे कसं आहे ते.
हा म्हणजे रोड अपडेट देऊ
रोड अपडेट तर नक्की तुम्हाला देतो याचा.
इन फ्युचर कधी आलात तर.
हे इकडचं गोरेगाव वेगळं, मुंबईतलं गोरेगाव वेगळं. गोरेगावचा राजा पण हा इकडे ह्या बघा. तर आपल्याला ॲक्च्युली आता एक पुढे खेडपर्यंत जायची गरज नाही आहे, एक शॉर्टकट आहे.
डेपो
हा इकडे गोरेगावचा डेपो गेला बघा. तर आपल्याला आता इथून आहे ना साधारण म्हणजे लोणेरेपासून एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे ना पुरार आहे, पुरार पुरार फाटा येतो. त्या पुरार फाटावरून लेफ्ट घ्यायचा आणि लेफ्ट घेऊन मग पुढे पुढे आहे ना तुम्ही टोल फाट्याला बाहेर पडू शकता परत मुंबई गोवा हायवेला.
बस सोडून
तर असा हा शॉर्टकट आहे. म्हणजे जर आपण टोल फाट्याला बाहेर पडलो तर हे जे लोणेरेचं ट्रॅफिक आहे ते बऱ्यापैकी बऱ्यापैकी नाही, ते स्किपच होणार आपलं पूर्ण. तर तो हां पुढे तर काय ट्रॅफिक होण्याचा प्रश्न येतच नाही एवढा.
आणि मग त्याच्या पुढे चांगलं रस्ता आहे.
तर बघूया तो एक शॉर्टकट मारूया म्हणजे मग काहीतरी चांगलं होईल.
मग तेच टाइम आपण नाश्ता करणार आहे.
चालेल, काहीतरी चहा नाही तर काय नाश्ता करूया थोडा पुढे जाऊन.
जो टाइम आता काय ना, सकाळ तर झालेली आहे.
हो रात्री तर जेवण पण माझं झालंय नाही,
रात्री काल दुपारपासून निघालाय.
तर रात्री चपात्या खाल्लेल्या घरातून आणलेल्या नाही. हा इकडे पुढे गेलात ना तर मसळा, मसळाचं पण मार्केट एकदम जोरदार आहे, मोठं मार्केट आहे. आणि हा सरळ रोड पकडलात की तुम्ही जाल श्रीवर्धन ना, हरिहरेश्वर श्रीवर्धन.
हम्म हरिहरेश्वर श्रीवर्धन
आपल्या पुढे बस आहे, ठाण्यातली आहे, ठाणे डेपोची आहे, बहुतेक ती तिकडेच चालली कुठेतरी.
जागा गाडी
तर आता पुरार फाटा येणार आहे, बघून घ्या.
नव्वद. हा बघा मोठा फाटा आहे.
आंबेतवाला
अच्छा, ही नांदवी. इकडे राईट मारला तर मस्त्याला गेला असतात श्रीवर्धनला वगैरे, आणि आपण लेफ्ट मारला आता इकडे मुंबई गोवा हायवेला.
हा तो रस्ता आहे जो टोळ फाटा आपण बोलतो ना, टोळ फाट्यावरनं जे आंबेत मार्गे जे जातात ना लोक,
हां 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 तो रोड आहे इथून म्हणजे.
तो रोड आहे. आपण उलट पुढे जाऊन मागे आलो.
हां, सूर्यदेवाने पण दर्शन दिलंय समोरच. आतून ॲक्च्युली आलो आहे आम्ही आता, बरोबर आलो आहे व्यवस्थित. एक पाच सहा किलोमीटर अंतरावरती ॲक्च्युली आहे मुंबई गोवा हायवे टोल टोल फाटा <laughs> तिकडे आहे. पण रस्ता एक नंबर आहे, गावचा रस्ता प्रॉपर. आणि म्हणजे लोणरेचं आपण जे ट्रॅफिक आहे ते स्किप केलं आहे एवढं नक्की. तर आता टोळ गाव आलेलं आहे. या टोळ गावाचं कोण आपलं आहे का ओळखीचं? कोणी असेल तर कमेंट करून सांगा. खूप सुंदर गाव आहे तुमचं. तर या गावावरूनच बाहेरचा फाटा म्हणजे टोल फाटा. तर टोल फाट्याला आपण आता बाहेर पडणार आहे आणि मग सरळ सरळ मुंबई गोवा हायवे. चला मंडळी, फायनली आपण आलेले आता मुंबई गोवा हायवेला. तर एक आपली मला वाटतं नाही ना करून अर्धा तास गेला, पण ठीक आहे, ट्रॅफिक स्किप केलं आहे. गाड्या वगैरे ट्रॅफिकमधून पळून येत आहेत ना नुसत्या, टाण आटाण उडत नेत आहेत, कंटाळलेत बिचारे.
आता बघ उडवत आहे. पण आपण बरंच बरंच पुढे पण आलो ना.
पुढे आलो हो, बरंच पुढे.
आता काय इथून आपलं कंटिन्यू पटापट जाईल.
हां,
ठीक आहे, ह्या बसेस खूप पुढे होत्या.
या ह्या थांबलेल्या गाड्या सगळ्या.
इथे असतात ना की यांचं रान मोकळं झालं आता.
हां, आता चला. तर हा आपला मुंबई गोवा हायवे.
आपण त्या डोंगरांच्या साईडून वगैरे आलो.
हा, तिकडून कुठून फिरून फिरून आलो.
ठीक आहे, ते टॉवर वगैरे.
हां, मुंबई गोवा हायवे जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हा असा दिसेल. चला मंडळी, मुंबईकडूनचा प्रवास करत करत आपण आता साधारण पोलादपूरच्या आसपास पोचलेलो आहे. तर हा व्हिडिओ खूप मोठा होतो आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघितलं की हा जर मार्ग तुम्हाला स्किप करायचा असेल ट्रॅफिकवाला तर तुम्ही हा पाली मार्ग आहे तो पकडू शकताय. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे पोलादपूरपासूनचा निवळीपर्यंतचा पूर्ण प्रवास. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.